एवढं काय लढा लागते असं? प्रत्येक घरी असतं तसं काय नवीन लग्न झाल्याच्या नंतर. नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आई आज किचनमध्ये दिसत असणार तुम्हाला. काय करताय का आज?
स्वयंपाक करून राहिली, कारल्याची भाजी केली, वरण केलं.
आणि भात?
भात नाही केला अजून.
भात नाही केला का?
नाही.
तर आज भात करत नसतात म्हणतात.
आज एकादश आहे, एकादशीला भात नसतात.
असं आहे का?
हो.
तर आमच्या इकडं बऱ्याच वेळा असं असते की एकादशीच्या दिवशी भात करत नसतात.
नाही.
असं म्हणणं आहे. आता काही वेगवेगळे कारण आहे बऱ्याच ठिकाणी. आणि आज तू काय किचनमध्ये?
ती बसेल आहे तिकडं. झोपली होता ते.
तर राधिका आज किचनमध्ये दिसत नाही आहे तुम्हाला. प्रश्न पडला असेल तुम्हालाही पहिलेच व्हिडिओ बघितला तर, की आज किचनमध्ये आई का बरं? तर कारण त्याला असं आहे की राधिका थोडंसं नाराज आहे.
हो, नाराज आहे आज ते.
काय झालं काय सांगून बरं आज तिला?
काय माहित काय झालं.
विचार लागणार तिला. आलो तेव्हापासून पाहिलं मी, तेच तर म्हटलं आल्यावर विचारा म्हटलं आईला काय करताय तू, काय किचनमध्ये आहे आज, राधिका काय बरं नाही. स्वयंपाक झाला सर्व?
हो.
तर आईनंच केलेला आज स्वयंपाक. आईचं चालू सर्व.
हो, ते जेवायला उठून राहिली, उठून नाही राहिली ते.
आज काय कारण असेल का राधिका तिकडे थांबलेले आहे. आणि इकडं इकडे रे देऊ, देऊ आहे, वंशू आपल्यासोबत. इकडे वंशू पण आलेला आहे. तर नमस्कार कर एक वेळेस सर्वांना. तर वंशू म्हणजे देऊचा भाऊ मोठा. तो व्हिडिओमध्ये दिसत नाही, तो मामाच्या घरी असते. देऊ आपल्या व्हिडिओमध्ये दिसते. देऊ, एक वेळेस सर्वांना नमस्कार कर. नमस्कार. पाहिला असेल तर नमस्कार तुम्ही, कारण त्याला एक सवयच नाही आणि पहिल्यांदा नमस्कार केलेला आहे. आणि त्याची डॉल आहे, डॉलमुळे त्याचा नमस्कार आलेला आहे. तर सर्व वंशू आणि दोघं देऊ दोघं भाऊ आहेत. वंशू मामाच्या घरी असतो आणि देऊ इथं असतो. तर देऊ आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दिसतो तुम्हाला. आणि वंशू आज आलेला आहे. राधिका इकडे का, काय झालं, काय बरं नाराज आहे?
डोकं दुखत आहे.
डोकं दुखत आहे?
माहेरची आठवण.
तर डोकं का बरं दुखत आहे?
आठवण येते रोज.
आठवण येत आहे. आणि आज ते खूप नाराज वाटत आहे. आलं तेव्हापासून पाहत आहे, कारण बराच वेळ झालेला आहे तिला. तब्येत बरोबर नाही का?
डोकं दुखत.
डोकं दुखत आहे. आणखी नाराज आहे ते की आठवण येते तिला मायाची. कसं काय आज आठवण सांग ना.
बऱ्याच दिवसापासून भेट नाही.
भेटी नाही म्हणजे बऱ्याच दिवसापासून कोणी आलेलं नाही आहे. आणि जवळपास किती दिवस झाले आपल्या लग्नाला?
2.
2 महिने. 2 महिने लग्नाला झालेले आहे. आणि मधात रक्षाबंधन आला, त्याला 1 महिना झालेला आहे, तेव्हापासून कोणी आलेलं नाही आहे. तर थोडासा हात दुखतोय माझा, फ्रंटचा कॅमेरा करतो मी आणि बोलतो. साहजिकच आठवण यायलाच पाहिजे. आणि आईचं इकडे चालू आहे, काय करताय का?
झाला स्वयंपाक आता, जेवा. स्वयंपाक झाला आता.
स्वयंपाक झालेला आहे सर्व. आणि हे काय केलं उसळ?
हो.
फराळ काय केलं तुला?
भगर.
भगर केली?
हो.
आई चालू आहे भगर. मग काय करायचं राधिका?
नाही, तिले आण भेट करून तिच्या मायबापाची. कोणाला आठवण येत असते. आता लांब आहे, जवळच आहे, जाणं नाही ना, एका दिवसात जाऊन येणं होते. जा उद्या, नाही तिच्या आईला बोलावून घे.
बघूया, ते जर येत असेल तर त्याला बोलवून घेऊ मामीला, नाही जर येणं झालं तर आम्ही जातो दोघेजण.
हा. जा दोघं जण या जाऊ.
कारण नवीन सून आल्याच्या नंतर असतेच ना असं आठवण वगैरे येतेच ना.
हो हो, आठवण येते ना.
आधी तुला पण येत होती का?
मला येत होते पहिले आठवण, येत नाही काय आता येते.
जाता आता काही दिवस गेली की नंतर?
नवीन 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 आठवण येते.
काही दिवस गेल्याच्या नंतर आठवण काही येणार नाही.
मग नाही येत.
नाही येणार. लढू नको का बाई, एवढं का लढा लागते असं? प्रत्येक घरी असतं तसं काय. नवीन लग्न झाल्याच्या नंतर आठवण येतेच सर्वांना. मग सांग, जायचं का?
जाऊ ना उद्या.
जायचं का इकडे बोलावचं मामीला?
जाऊ ना आपण, येऊ, जाऊन येऊ.
तर पाहत बघणाऱ्या मित्रांना जायचं, कारण जाणं झालं तर जाऊ, नाहीतर मग त्यांना बोलावून घेऊ. तसे एक वेळेस येतात ना.
आईला बोलावून घेऊ. आल्याच नाही ना ते.
तर त्याची भेट राहिलेली आहे, एक वेळेस येणार होते ते, सांगितलं होतं, तर ते जर आलं तर तसं करू, त्यांना बोलावून घेऊ.
हा. बोलावून घे मग त्याले. हो.
थोडंसं हिचंही जे आहे कमी होईल नाराजगी, थोडंसं बरं लागेल तेवढंच तिला. तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि आजी आपल्याला
मला आजच ध्यान येऊ राहिलं बापा, मी जातो एक दिवस भेटून येतो.
खरंच मित्रांनो, आजीला झालेले आहे जवळपास 2 महिने लग्न झालं तेव्हापासून आजी गेलेली आहे.
हा.
आपल्या व्हिडिओमध्ये आजी पण दिसलेली नाही आहे.
मला ध्यान येऊ राहिलं.
आजी, आईला पण थोडंसं ध्यान येत आहे.
हा.
आईला नाही, मला पण येत आहे आठवण, कारण सर्व काही करत होते ना घरी, करू लागत होते सर्व.
हो.
चालूच होते कामं. तर आजीनं म्हटलंच होतं, सून आल्याच्या नंतर
जाईल.
नात सून, तुझी सून आल्याच्या नंतर सून जाईल.
गेली ना मग आता.
तर भेटीला जावं लागणार आहे तुला पण.
हो, जाईन ना मी एक दिवस भेटून येईन. एक दिवस राहील, एक दिवस जाईल. येईन एक दिवस.
तर इकडं आईला आजीची थोडीशी आठवण येत आहे आणि इकडं
राधिकाला येईल.
राधिकाला येत तिच्या आईची. तर असं असतेच, प्रत्येक घरी थोडंसं असतेच. जेव्हा सासरी जाते, एवढं नाराज व्हायचं काम नाही असं. आपण एक दोन दिवसात भेटून येऊ, नाही तर मग गेलो बोला.
बरेच दिवस झाले ना आपण गेलोच नाही. त्यामुळे आठवण येणार.
बरोबर आहे. तर अरे जळील ना, शिजायला ठेवली वाटते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आपला व्हिडिओ इथंच संपलेला आहे. Okay, bye bye. Bye करा सर्वांना.
बाय.
आई, तू कर बाय.
बाय.
तर भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.